Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed, high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जिल्हा तसेच तालुका स्तरावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राज्य रयतेचे जिजाऊच्या शिवबाचे या स्वराज्य सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. यानिमित्त पंढरपूर शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने संकेत ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यामध्ये निबंध स्पर्धा, बक्षीस वितरण समारंभ शनिवार दिनांक 2 मार्च 2024 रोजी दुर्गा प्रशाला इसबावी पंढरपूर येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील हे होते. यावेळी निबंध स्पर्धेमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना स्पर्धकांना सहकार शिरोमणी साखर कारखाना चेअरमन कल्याणराव काळे तसेच माजी उपनगराध्यक्ष गणेश आदटराव यांच्या शुभ हस्ते प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. स्वराज्य सप्ताहाच्या माध्यमातून विविध कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे नेते संकेत ढवळे यांनी केल्याबद्दल माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, चेअरमन कल्याणराव काळे यांनी त्यांचे तोंड भरून कौतुक केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके, राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस श्रीकांत शिंदे, पंढरपूर कार्याध्यक्ष शुकूर बागवान, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक शहराध्यक्ष अमोल परबतराव, सतीश शिंदे, सुनील जाधव, योगेश जाधव, विजय काळेसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी युगपुरुष छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं सबंध महाराष्ट्रामध्ये स्वराज्य सप्ताह छत्रपती शिवरायांची प्रेरणा घेऊन या ठिकाणी पुन्हा एकदा महाराष्ट्र मजबूतीनं उभा करण्यासाठी आणि 18 पगड जातीचं 12 बलुतेदारांचं राज्य खऱ्या अर्थानं साठी हा सप्ताह अतिशय मोठ्या उत्साहानं महाराष्ट्रामध्ये पार पडला. आणि या ठिकाणी आमचे सहकारी राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचे संकेत ढवळे आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचं नेटकं नियोजन केलं आणि आज या ठिकाणी या निबंध स्पर्धाचा बक्षीस समारंभ आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माझे मित्र, माजी उपनगराध्यक्ष गणेशजी आदटराव, नुकतीच ज्यांची पंढरपूर शहराच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी नियुक्ती झालेले माझे सहकारी दिगंबर सुडके, या ठिकाणी उपस्थित असलेले कार्याध्यक्ष आणि माझे सहकारी चकोरभाई बागवान, युवकांचे राज्याचे सरचिटणीस आणि माझे सहकारी श्रीकांत शिंदे, युवा नेते सुनील जाधव, अमोल पर्वतराव, युवा नेते योगेश जाधव माझे सहकारी आणि एक अतिशय जीवाभावाच्या कार्यक्रमाला थोडंसं आपण शॉर्ट केला, कमी केला. या वयामध्ये छत्रपती शिवरायांचे विचार, आपल्या मनामधले विचार या ठिकाणी आपण स्वतः लिहून या निबंध स्पर्धेमध्ये भाग घेतला. ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि आता थोड्या वेळानंतर माझ्या भाषणानंतर लगेच बक्षीस समारंभ आहे. ज्यांचा ज्यांचा नंबर आलेला आहे त्यांनाही मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना मनापासून भावी आयुष्याला शुभेच्छा या निमित्तानं देणार आहे. आता हे आपल्या सगळे या भागातले ह्या छोट्या लहान मुलं असतील, मुली असतील, सगळ्यांनी मानाचा मुजरा केला पाहिजे. कारण पारतंत्र्यात देश असताना मुलींच्या शिक्षणाला त्यावेळच्या काही मंडळींचा कडाडून विरोध होता आणि सावित्रीबाईंनी पहिल्यांदा जी शाळा सुरू केली ती शाळा सुरू केल्यानंतर त्यांना घरातून शाळेकडे जात असताना अनेकांनी अंडी फेकून मारली, चप्पल फेकून मारल्या, त्यांची निंदा नालस्ती केली, चेष्टा केली. परंतु त्यांनी न खचता त्यावेळेला जो पाया रचलेला आहे त्याचं आता या ठिकाणी मोठं इमारतीमध्ये रूपांतर झालेलं आहे आणि म्हणूनच ह्या शाळा आज एवढ्या मोकळ्यापणानं आपण या ठिकाणी भरवू शकतो आणि लोकशाही पद्धतीनं हे सगळं आपलं काम या ठिकाणी चाललेलं आहे. मी काही फार वेळ घेणार नाही. पुन्हा कधीतरी या शाळेच्या कार्यक्रमाला, तुमच्या वार्षिक स्नेहसंमेलन वगैरे संध्याकाळच्या कार्यक्रमाला, काय झाले, ऊन प्रचंड आहे, मुलं लहान आहेत, 7 वाजल्यापासून या ठिकाणी उन्हात उभे आहेत, उन्हात बसलेले आहेत आणि आपल्या दृष्टीने.
मी या प्रशालेचे प्राचार्य, शिक्षक, या संस्थेचे अध्यक्ष आहेत, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो की संकेतने एखादी कल्पना राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवली आणि आपण त्याला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद देऊन या ठिकाणी आज हा निबंध स्पर्धेचा बक्षीस समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या वयामध्येच खऱ्या अर्थानं बालवयामध्ये या सगळ्या छोट्या बालमनावर जो परिणाम होतो तो आयुष्यभर लक्षात राहतो. पहिली ते दहावीला नेहमी लक्षात ठेवा, पहिली ते दहावीला जी जी मैत्री आपली असते, ज्यांचा संपर्क वर्गामध्ये आपण येतो, दहावी अकरावीपर्यंतचा आपला मित्र असेल, वर्गातल्या आठवणी असतील, हे आयुष्यभर कधी जाऊ शकत नाही. एकदा बारावीला ज्युनियर कॉलेजमध्ये गेलो आणि कॉलेजचं वारं लागलं की आयुष्यामध्ये मैत्री हा विषय फारसा राहत नाही, जिव्हाळा हा विषय राहत नाही, तो कमी होतो. आणि म्हणून या वयामध्येच मी सगळ्यांना या छोट्या विद्यार्थी विद्यार्थिनींना विनंती करणार आहे की तुम्ही घरच्यांनी आपल्याला शाळेला शिकायला पाठवलेलं, शिकल्याशिवाय आपली प्रगती होत नाही. आणि म्हणून निबंध स्पर्धेला तुम्ही भाग घेतला असं स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा छोट्या छोट्या या विद्यार्थ्यांना भाग घेण्यासाठी आपण प्रवृत्त करावं. संस्थेच्या अध्यक्षांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की तुम्ही या ठिकाणी या परिसरातील छोट्या विद्यार्थ्यांना सुदृढ बनवण्यासाठी नावे दुर्गा शिशु विहार आणि प्राथमिक विद्यालय इसबावी असं चांगल्या पद्धतीचं दुर्गा नाव दिलेलं आहे. तर आपल्या या विद्यालयातून भविष्यकाळामध्ये चांगल्या दुर्गा तयार व्हाव्यात अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी आम्हाला बोलवलं, सत्कार केला, त्याबद्दल मनापासून संस्थेला धन्यवाद देतो. माझे सहकारी संकेत ढवळे आणि त्यांच्या सगळ्या युवक मंडळींनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदरणीय आपले नेते अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली सबंध भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये एक नवीन चळवळ उभा करण्याचं काम आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि आपल्या सगळ्या मंडळींना माहिती आहे, आता खरं तर छोट्या मुलांपुढं काही फार राजकीय भाषण करावं अशातला भाग नाही, परंतु बारामतीसारख्या ठिकाणी आज विद्या प्रतिष्ठानमध्ये नमो नोकरी महोत्सव आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी लाखो तरुणांना आज बोलवलेलं आहे आणि बारामतीसारख्या गावात आहे. महाराष्ट्रामधलं कुठलंही शिक्षण बारामती आपण गेल्यानंतर विद्याप्रतिष्ठानमध्ये आपल्याला मिळतं, अशा पद्धतीचं एक नेतृत्व या राज्याला आदरणीय दादांच्या रूपाने मिळालेलं आहे. आम्ही सगळे त्यांचे व्यासपीठावरचे सहकारी आहोत. दादांच्या या नेतृत्वाला मनापासून या ठिकाणी आम्ही सगळ्यांच्या वतीनं आपण शुभेच्छा देऊया आणि भविष्य काळामध्ये अशाच पद्धतीनं दादांचं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून लवकरात लवकर दादांच्या रूपानं आपल्याला बघायला मिळावं हीच पांडुरंगाच्या चरणी या निमित्तानं प्रार्थना करतो. बोलवलं, सत्कार केला त्याबद्दल आभार मानून माझं छोटंसं भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, आणि संयोजकांना विनंती करतोय की बक्षीस समारंभाला लगेच चालू करावं.
NIC स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.